याआधी मी तुम्हाला तीन नवीन रेसिपीज बनवून दाखवलेल्या आहेत. आशा आहे की निश्चितच त्या तुम्हाला आवडल्या असतील आणि त्या बनवून सुद्धा बघितल्या असतील तुम्ही. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण नवीन एक रेसिपी बघणार आहोत आणि त्या रेसिपीचं नाव आहे कच्च्या उंबराची भाजी. तर कच्च्या उंबराची भाजी करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासाठीची आपण तयारी करूया. चला तर माझ्यासोबत तुम्ही.
Vimla Kamla Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रत्यक्ष स्थळी औदुंबराची फळे घेण्यासाठी, त्याला उंबर सुद्धा म्हणतात, आणि तुमच्या भागामध्ये उंबराला काय नाव आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा, उंबराची भाजी अतिशय चवदार आणि रुचकर लागते, परंतु ती योग्य प्रकारे बनवली तरच रुचकर आणि चवदार लागते. बघा, आपण उंबराच्या झाडाजवळ आलेलो आहोत आणि उंबराची फळे बघा अशी कच्ची अशी लागलेली आहे. कच्चे उंबर तोडताना यामधून बघा, यामधून पांढरा स्त्राव निघतो हा अशा प्रकारे, आणि हा चिकट असतो. तर त्याकरिता हाताला आधी आपण तेल लावून घ्यायचे आणि नंतरच उंबर तोडायचे. चला तर आपण कच्च्या औदुंबराची भाजी कशी बनतात उंबराची ते बघूया.
हे बघा, सर्व उंबराची फळे मी सर्व तोडून घेत आहे आणि ज्या ठिकाणी मंदिर असतात त्या ठिकाणी शक्यतो ही औदुंबराची झाडे आढळतात. बघा, अशा प्रकारे तोडल्याबरोबर लगेचच आपण जशी जशी ही फळं तोडत जाऊ तशी तशी पाण्यात टाकत जायची, कारण याचं हे जे दूध आहे हे पाण्यामध्ये विरघळून जाते. माझी आजी लहानपणी, आम्ही लहान असताना आजी याची भाजी बनवायची आणि याची भाजी अतिशय पोषक अशी भाजी आहे. बघा, आता अशा प्रकारे मी ही सर्व दोड्या तोडून घेते. हे बघा, सर्व उंबराची फळे सर्व दोड्या आपण धुवून घेणार आहे. हे चांगले चार ते पाच पाण्याने आपल्याला स्वच्छ दोड्या सर्व धुवून घ्यायच्या आहेत. चांगल्या प्रकारे धुवायचे आहेत. बघा, जसजसं आपण धुत राहतो तसतसं बघा कशा हिरव्यागार निघत राहतात. पूर्ण दोड्या बघा कशा हिरव्यागार दिसत आहेत.
बघा, अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल हिरव्यागार दोड्या धुवून घेतलेल्या आहेत. आता जवळपास ह्या दोड्या या पाण्यामध्ये आपल्याला एक ते दोन तास मुरू घालायचे आहे आणि नंतर याची भाजी आपण करणार आहोत. अशा प्रकारे उंबराची ही डोळे किंवा फळे मी दोन तास भिजवत घातली होती आणि दोन तासानंतर ही पाण्यामधून काढली, परत स्वच्छ धुतली आणि ही आपल्याला पाट्यावर ठेचून घ्यायची आहे. तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही खलबत्त्यावर सुद्धा ठेचून घेऊ शकता. आता ही उंबराची फळे आपण पाट्यावर ठेचून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व फळे ठेचून घ्यायची आहे आणि ही ठेचून घेतली तर याला शिजायला सुद्धा वेळ लागत नाही आणि बारीक करून घ्यावं लागतात ही. या साईजची फळे असली तरच त्याची भाजी चांगली होते आणि याच्यापेक्षा जर ही फळे थोडी मोठी झाली तर ती त्याला गोड चव येते. किंवा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ठेचून घेऊ शकतात ही फळे. माझी आजी सुद्धा याची भाजी बनवायची आणि अशा प्रकारे ती ठेचून घेत होती आणि याची भाजी अतिशय चविष्ट अशी लागते. तुम्ही करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुमची भाजी कशी झाली. तर आता सर्व उंबराची फळे ठेचून झालेली आहे. एका बाउलमध्ये मी सर्व हे मिश्रण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे ठेचून घेतलेलं आहे मिश्रण मी. एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे बारीक केलेले ठेचलेले उंबराची फळे हे याच्यामध्ये दहा मिनिट आपण उकळून घेणार आहे. मोठ्या गॅसवर दहा मिनिट आपल्याला ही उंबराची फळे उकडून घ्यायची आहेत. एक पाच मिनिट झाल्यानंतर हे उकडू घातलेल्या उंबराच्या फळामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत.
आणि अजूनही पाच मिनिट शिजू देणार आहोत. जवळजवळ दहा ते बारा मिनिट शिजून झालेले आहेत हे उंबराची फळं. आता आपण बघूयात ही शिजली की नाही शिजली. तुम्ही बघू शकता ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहेत. आता आपण हे बंद करून याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे. उंबराची भाजी बनवण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कांदा चिरलेला घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, लसूण पेस्ट, तिखट, जिरे, हळद, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि हे उखडलेले आणि याच्यामधलं पाणी काढलेले हे उंबराची फळे घेतलेले आहे. बघा याच्यामधलं पाणी मी सर्व काढून टाकलेलं आहे. चला तर बघूया उंबराच्या फळाची भाजी कशी करायची. तर कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे जिरे चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत आणि हा कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा कांदा चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता मी वाटलेला लसण टाकणार आहे आणि हे दोन्हीही चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे आणि एक तीन ते चार मिनिट आपल्याला लसण आणि कांदा हे होऊ द्यायचं आहे याच्यामध्ये तेलामध्ये. हे दोन्हीही मिश्रण परतत असताना आपल्याला जवळपास चार मिनिट झालेले आहे. बघा अशा प्रकारे मिश्रण झालेलं आहे आपलं. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर कांदा लसूण मसाला टाकणार आहे. मी हा घरी बनवलेला आहे, तोही चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा यामध्ये आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये तुम्ही जर रेडीमेड घेतलेला असेल किंवा घरचा बनवलेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण बघून घ्यायचं आहे. मी यामध्ये थोडंसं तिखट टाकणार आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये आधीच तिखट आहे.
हळद टाकणार आहे आणि हे चांगल्या प्रकारे फिरवून घेणार आहे. आणि ही उंबराची जी आपण उकडून घेतलेली फळं आहेत ही याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे मिश्रण बघा चांगल्या प्रकारे असं फिरून घेणार आहे. खूप छान सुवास सुटलेला आहे भाजीला. जवळपास तीन ते चार मिनिट हे चांगल्या प्रकारे भाजी फिरून घेतल्यानंतर आधीच आपण उकळताना या फळांमध्ये मीठ टाकलेलं होतं, पण आता चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहे मी यामध्ये. फिरून घेणार आहे चांगल्या प्रकारे. जो शेंगदाणा कूट आहे तो टाकणार आहे, यामुळे याला चव खूप भारी येते. तुम्ही करून बघा, ही भाजी खूप चवीला खूप टेस्टी लागते, खूप भारी लागते ही भाजी. आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. बघा अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने ही खूप टेस्टी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.
बघा अशा प्रकारे उंबराच्या फळाची भाजी तयार झालेली आहे आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनते. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीज सोबत. बाय.